नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गडहिंग्लज तालुका हसूर चंपू येथील श्रीमती घोरपडे या प्रशालेतील प्रणिता भाऊसाहेब शेंडगे राष्ट्रीय शिष्यवृत्ती पात्र ठरले असून याच प्रशालेचे आदर्श शंकर नवाळे व संकेत अशोक तोडकर या तो- दोघांचे सारथी शिष्यवृत्ती पात्र ठरले असून त्या तीन विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केल्याचं वृत्त समजताच घोरपडे हायस्कूलचे मुख्याध्यापक शेख सर यांच्या हस्ते सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत त्या विद्यार्थ्यांचे सत्कार करून शुभेच्छा दिल्या. सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं एन एम एम एसचे प्रमुख गस्ती सरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिष्यवृत्ती स्पर्धेत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचे शाळा समितीचे अध्यक्ष व सर्व शिक्षकांनी अभिवादन केलंय. हनिमनाळहून महेश कांबळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.